हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. पप्पानी खाऊ काय खाऊ आणला? काय खाऊ आणला? इडली. काय इडली.
कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलंच की भैया गेलेला आहे पुण्याला 3-4 दिवसासाठी, तर त्याला बस स्टँडवरती सोडवायला गेले होते हे. आणि येता येता आमच्यासाठी नाश्ता घेऊन आले. आता मस्त असा नाश्ता वगैरे केला आणि आता आम्ही बाहेर निघालो होतो. तर भाजीपाला आणायचा होता थोडासा, त्यासाठीच निघालो होतो. आणि इथं भुबू दिसला आहे ना, म्हणून मग श्रावचं चाललं होतं इकडे तिकडं बघणं, भुबू आहे भुबू आहे. आता बाजारामध्ये गेल्या गेल्या ना असे गरमागरम शेंगदाणे होते एका ठिकाणी. म्हटलं चला पहिल्यांदा आपण शेंगदाणे घेऊया, ते खाऊया आणि नंतर जो काही भाजीपाला आहे ना तो घेऊया.
3 किलो घ्यायचे का रे?
नाही हो, दोनच घ्या. भाजीपाला घेऊन आम्हाला घरी येईपर्यंत सिलेंडर आलं होतं, तर ते पण घेतलं. आणि त्यानंतर मग आता जे काही बाकीचे कामं आहेत तर ते आवरून घेते.
तर आज आहे रविवार आणि भैया गेलेला आहे ट्रेनिंगला, त्याला पुण्याला जायचं होतं ट्रेनिंगला. आणि सकाळी 10 वाजताच त्याची ट्रॅव्हल होती, तर मग त्यांनी पटपट सकाळी सगळं आवरून घेतलं माझ्याकडून. जवळजवळ 9:30 वाजता तो गेला होता घरामधून. तर मग त्याचे ड्रेस वगैरे इस्त्री करायचे होते, त्यानंतर त्याला जेवायला करायचं होतं, ते सगळं काही सकाळी आवरलं. त्यानंतर आमचा नाश्ता वगैरे झालाय आणि आम्ही भाजीपाला घेऊन आलो. आता तोच फक्त भरायचा बाकी आहे. म्हटलं चला तो पण भरून घेऊयात. शाहू पण झोपी गेली आहे, बराच वेळ थकली ती. गॅस सिलेंडर वगैरे आलं होतं, त्याच्या आधी मुलं खाली खेळत होते पार्किंगमध्ये, तर तिला थोड्या वेळ घेऊन गेले होते. मग तिने पण मज्जा केली आणि आता दमून झोपली ती. तर म्हटलं चला आपण पण जो भाजीपाला वगैरे आहे ना भरायचा तो भरून घेऊयात. आणि आज जर पॉसिबल झालं तर मग गावामध्ये जायचं आहे साडी वगैरे घ्यायला आणि माझ्या नंदेच्या मुलीला ड्रेस घ्यायचा आहे, तर बघूयात जर पॉसिबल झालं तिकडे पण जायचं आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर कर. सो स्टे ट्यून. बाजारात मला आहे ना फक्त 10 रुपयाला हा हार भेटला, एकदम छान आहे मोत्याचा आणि त्याला मोत्याचं एक ब्रेसलेट पण आहे, ते मी शाहूसाठी घेऊन आले. आणि काही घ्या 10 रुपयाला असं होतं ना, तर ह्या 4 क्लिप्स घेतल्या, त्या पण खूप गोड आहेत. हो 4 आहेत I think, हां 4 क्लिप्स. त्यानंतर ही एक छोटीशी क्लिप, ही पण एवढी गोड दिसते ना अशी लावल्यानंतर त्याच्यात केसांना, तर ही पण घेतली 10 रुपयाची. आणि त्यानंतर मग रांगोळ्या आणल्या 10-10च्या पॅकेट. आता दिवाळीला तर आम्ही घरीच जाणार आहे, त्यामुळे दिवाळीला काही रांगोळ्या वगैरे काढायच्या नाही, पण दिवाळीच्या आधी आम्ही मे बी धनत्रयोदशीपर्यंत इथं असणार आहे. तर म्हटलं धनत्रयोदशीला काढायला आपण घेऊन येऊया. थोड्याशा थोड्याशा आहेत माझ्याकडं, आणखी काही घेऊन आले आहे. आणि मग जो काही भाजीपाला आणला आहे तो आता पटपट भरून घेते.
सप्तशृंगीवरून येताना एकदा पेरू घेतले होते, एवढे छान निघले होते ना की आज आम्ही परत घेऊन आलोय. म्हटलं चला हे खाऊन बघूयात कसे निघतायत.
खायची का? थोडी खा ना, थोडीशी खा ना, खूप खूप छान लागतं, खाऊन बघ ना. पप्पा खातील? तू नाही खाणार?
डायरेक्ट नाही म्हणती हो, थोडेसे खा ना बाळा. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दिवसभर तर काही टाईम भेटला नाही त्यांना, पण आता संध्याकाळी म्हणे चल आपण जाऊन येऊयात बाहेर. पण आता बाहेर कपडे घेण्यासाठी गेलो होतो. एकतर माझ्या नंदेच्या मुलीला घ्यायचे आहेत आणि श्राऊला घ्यायचे आहेत. बरेच दिवस झाले होते चायनीज खाल्लं नव्हतं, तर म्हटलं चला पहिल्यांदा आपण मस्त चायनीज वगैरे खाऊया, मोमोज खाऊया आणि त्यानंतर मग जी काही शॉपिंग आहे ती करूयात. भेळ खातो? चायनीज भेळ खातो तू? काय खातो पिल्लू? तुला ड्रेस घ्यायचा ना आता? दिदूला घ्यायचं, तुला नाही. पिल्लूची आहे? ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे पटकन, चल ठेवून दे. पिलूची नाहीये, पिलूची नाहीये ती, पिलूची नाही बाळा.
हे फ्रॉकच आहेत का?
त्या छोट्या मुलांच्या फ्रॉक आहेत.
ठरल्याप्रमाणे आम्ही पहिल्यांदा आलो होतो झुडिओमध्ये, पण तिथं काही एवढे ऑप्शन नव्हते अजून कपड्यांचे आणि दिदूच्या मापाचे तर अजिबातच नव्हते. म्हटलं चला वेस्ट साईडला जाऊन बघूया, ते पण जवळच आहे, तर इथं जर आवडले तर मग इथं घेऊया.
चल पिल्लू, चल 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 चल. काय झालं? शूज निघला?
निघला निघला.
हा चला, जा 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 जा. <laughs> तो हा
कितीच आहे ते? तिला किती वर्ष? 3 वर्षाची.
3 वर्षाचा.
ते नाही, याच्यात नाही 3 वर्षाची, ते 2 आहे.
तिकडं असेल. त्या खाली पण बघा ना किती छान छान फ्रॉक आहेत तिथं खाली.
खाली कुठं हे ना.
ही पण खूप छान दिसते. द्या नाही. जरा द्या तिच्याकडं.
चला त्याला घ्यायलाच नाही लागतं. हे घ्यायचं दिवाळीचं.
का
खरंच वेस्ट साईडमध्ये इतके सारे ऑप्शन होते ना लहान मुलांच्या ड्रेसेसचे, 1 वर्षापासून पुढचे जवळजवळ 9-10 वर्षापर्यंतमध्ये मुलींचे तर इतके छान छान ऑप्शन होते. तुमचं जर बाळ असेल ना लहान तर तुम्ही नक्की एकदा वेस्ट साईडला जाऊन बघा. प्राईस पण एवढी काही जास्त नव्हती, एकदम अफोर्डेबल होती. तर आमची शॉपिंग वगैरे झाली. आता कोणते ड्रेसेस घेतलेत ना ते तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवते. आता इथून पुढं घरी आल्यानंतर जो काही व्हिडिओ आहे ना तो कंटिन्यू करते.
पप्पाने आणला एवढा खाऊ?
नाही नाही, दोन शोधत होतो भाई, भेटलाच मग शेवटी.
मग कुठे भेटले?
मग वरती गेलो परत इकडे आल्यानंतर पंचवटीत वरती गेलो त्या याच्यात कपालेश्वर मंदिरापासून ते वरती ते ब्रिज नाही का, ब्रिज जवळ असतं ते, तिथं असतं ते. मग हे 3 किलो आणले.
डायरेक्ट 3 किलो?
हां.
कच्चे आहे का पिकलेले?
कच्चे कच्चे. काय आहे? चिकू आहे. काय आहे? सीता आहे, सीता.
<laughs>
काय आहे? काय आहे?
खायची का?
खाची खाची.
पप्पान तुला खवाल ना? एका पिकलेलं आहे का हो?
बघ बरं ते असं नाही का त्यांनी आणलं दिलं नाही कशाच दिलं नाही.
एखादं तरी पाहिजे पिकलेलं. तिच्या हातात दिले एवढे तुम्ही.
हा ना. असं नाही का?
पिकलेलं नाही निघलं तर बिचारीचा मूड ऑफ होईल.
बघ ना, असं नाही का? असेल मंदिर आता. हा, ते असेल.
नाही ना, उद्या सगळेच पिकतील असं वाटतंय.
हा, ते बोललो ना सगळ्याच पिकतील उद्या.
हा ना? थांब मी बघते बाळा, मी बघते थांब एखादा.
असेल एखादं पिकलेलं, कारण मी कच्चेच टाकले ते म्हटलं.
सगळे कच्चे आहेत.
3 किलो असते का रे पण हे?
माफ करून घेतलं असेल ना तुम्ही?
माप करून आणलं, पण ते कसं असतं,
कच्चे आहे ना बाबा.
तू विचार कर, एक ठिकाणी डायरेक्ट 80 रुपये किलो बरं का, आणि एक ठिकाणी डायरेक्ट 100 रुपयाला 2.5 किलो, असं एवढा फरक कसला होणार?
हां. कसं काय होता? छान होते का ते?
सारखेच दिसले मला, काही छान नाही, थोडेफार मोठे बिटे असतील, पिकले होते.
पिकलेले होते का?
हम्म.
उद्या उद्या पिकतील बाळा.
हम्म. हम्म.
आमची सीताफळाची मोठी अशी स्टोरी तर तुम्ही ऐकली आहे. आणि आज आहे कोजागिरी पौर्णिमा, तर श्रवला पण बाहेर फिरायला आणलं होतं, भैया नाही आहे म्हणून. भैया असला की त्याच्याजवळ सोडून आम्हाला जाता येतं, पण तो नाही आहे तर मग तिला पण घेऊन आलो. आणि लकीली कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र तिला दिसला आणि तिचं एवढंच चाललं होतं की चंदू मामा मला यायची आहे, म्हणजे तिला त्याच्याकडे जायचं होतं असं काही सण. ती ना बिल्डिंगच्या आडं गेलं का गेला म्हणायची आणि परत दिसला की तिला एवढा आनंद व्हायचा आणि हसायची ना, तर मस्त अशी तिची मज्जा चालू होती. चला आम्ही एन्जॉय करतो, आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.